या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
वारजे माळवाडीमध्ये श्री vishwakarma ब्रह्मा असोसिएशनच्या माध्यमातून विश्वनिर्माता प्रभू vishwakarma jayanti सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने Homhavan, श्री vishwakarma प्रतिमेचे पूजन, श्री सत्यनारायण महापूजा, सामुदायिक भजन, श्री vishwakarma महात्म्य विषयावर हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज सुतार यांचे प्रवचन, हरिपाठ, हरिभक्त परायण आशिष महाराज मेने यांचे कीर्तन आणि महाप्रसाद अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याला पंचक्रोशीतील सुतार समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. तर राजकीय, कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील मान्यवरांनी देखील उपस्थिती लावत प्रभू विश्वकर्माचे आशीर्वाद प्राप्त केले. vishwakarma म्हणजे देवतांचा कारागीर आहे. vishwakarma वंशज म्हणून ज्या पाच समाजांची ओळख आहे ते सुतार, लोहार, सोनार, ताक्रकार व शिल्पकार हे पाचही समाज बांधव महाराष्ट्रात पांचाळ म्हणून ओळखले जातात. दक्षिण भारतात हाच समाज विश्व ब्राह्मण म्हणून तर उत्तर भारतात vishwakarma समाज म्हणून सुपरिचित आहे. हा समाज प्रामुख्याने कारागिरी करणारा आहे. त्यामुळे भगवान विश्वकर्मांबाबत देवतांचा कारागीर हे संबोधन रूढ होत गेले. पण हिंदू धर्माचा इतिहास मानल्या जाणाऱ्या वेद, पुराण, उपनिषदे व अन्य संस्कृत ग्रंथांचा धांडोळा घेतला असता भगवान vishwakarma हा केवळ देवतांचा कारागीरच नसून तोच सृष्टी निर्मितीचे बीजे निर्माण करणारा व जड चेतन सृष्टी निर्माण करणारा विश्वनिर्माता आहे अशीच माहिती मिळते. अशा या प्रभू विश्वकर्म्याच्या जयंतीचे आयोजन संतोष सुतार, दिनेश लोहेकर, सोपान कापडे, बाळू सुतार, पंढरीनाथ सुतार, भरत लोहेकर, लक्ष्मण गरुड, अभिजित पवार, संतोष यादव, महेश पवार, नामदेव पवार, सुधीर मेत्रे, बाळासाहेब यादव, गणेश सुतार आणि समाज बांधवांनी केले होते.